नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. हे बघा, आता नागलीचे पापड करतोय आम्ही. तर नागलीच्या पापडांसाठी ना जिरं, ओवा आणि हे सर्व बारीक करून घेतलं आहे. काही थोडं थोडं सगळं ठेवलं आहे. बाजूला पापडखार काढला आहे आणि थोडी तीळ बाजूला काढली. तर एक पातेलं जर पाणी असलं तर एकच पातेलं पीठ घ्यायचं आणि थोडं पाणी एक दोन ग्लास एक्स्ट्रा ठेवायचं, म्हणजे छान मस्त मापात होतं. आणि लागलं तरी वरून थोडंफार गरम पाणी काढून घेतलं एक्स्ट्राचं पाणी की मग वरून थोडंफार पिठामध्ये आपल्यांना टाकता येतं. हे बघा, आता मस्त पाण्याला अशी उकळी आली आहे. मसाला वगैरे सर्व टाकला आहे मी. असं जास्त अशी मस्त उकळी आली का मग त्यामध्ये असं मस्त पीठ सोडायचं. पीठ सोडल्यानंतर आहे ना मस्त असं पिठावरून पूर्ण असं पाणी येऊ द्यायचं आणि मग चांगलं वाफवायचं. तर वाफल्यानंतर मग अशी मस्त घोटून घ्यायची खिशी आणि सारखं एक सारखं घोटायचं, म्हणजे गठुळ्या होत नाही, कारण गठुळ्या जर झाल्या ना तर पापड चांगले नाही आहेत. एक सारखं घोट्याने ना मस्त एकजीव करून घ्यायचा. मी काय जास्त शेकाजवळ नाही गेली, आईने आणि दीदीनीच पापड्यांची खिशी घेतली. मी फक्त असं थोडंफार वरचीवर हलवलं. हे बघा, आता ते वर गरम पाणी बाजूला काढलं होतं ना मी, ते थोडंसं टाकलं आणि परत एक जीव करून असं मस्त घोटून घेतलं. मस्त अशी छान मस्त खिशी तयार झाली आहे आणि कलर पण खूप छान आला आहे. नागल्या पण आहे ना मला मस्त अशा घरगुतीच भेटल्या होत्या ना, मग खूप छान खिशी आली आहे. आणि पीठ पण जास्त पडलं आहे मस्त. तीनशे नागल्या होत्या तर मस्त अडीच तीनशेरच पीठ पडलं, मस्त बरोबरीनेच पीठ पडलं आणि मस्त असं हलवलं आहे. कलर पण छान आला आहे बघा. आणि खूप सोपं आहे, एकदा व्यवस्थित जर लक्ष देऊन केलं ना तर पापडांची खिशी पण छान होती आणि पीठ पण छान तयार होतं. पापड काही करायचे नव्हते, पण दीदीला नागलीचं पीठ खूप दिवसाचं चाललं होतं, मला खायचं आहे म्हणून मग म्हटलं चला थोडेफार पापड करू. आणि आई पण आलेली होती ना, मग म्हटलं चला थोडी मदत पण होईल, कारण मला काही एवढा वेळ नसतो पापड करायला. मग म्हटलं चला दोघी जणींनी मस्त पापड केले. आता हे घोटून झालं का मस्त अजून थोडंसं बारीक गॅसवर वाफवायला ठेवायचे. मग वाफवलं का मस्त असं पिशवीमध्ये घेऊन असं थोडं थोडं पीठ घेऊन पिशवीत घेऊन तेल लावून असं मळून घ्यायचं कपड्याच्या साहाय्याने आणि असं मस्त मऊसूत पीठ तयार होतं. मस्त खिशी तयार झाली आहे. आणि बघा मस्त असं एक जणीने ना मशीनमध्ये दाबून घेतोय आणि दीदीने मस्त बाजावर पापड वाळत टाकते. सावलीतच घेतल्या त्या बाजा, दारापुढे ना मस्त असे आंब्याचे झाडाची सावली आहे. दुकानाच्या पाठीमागेच आमचं घर आहे आणि दुकान पुढे आहे रोडला. मग तिथं मस्त बाजा ठेवल्या आंब्याच्या झाडाखाली, सावलीतच पापड मस्त. हे बघा उन्हामध्ये किती सुंदर मस्त दिसत आहे ना पापड.
खरंच पापड जर छान आले ना तर असं करायला पण आपल्याला असं हुरूप येतो आणि चव पण खूप छान झाली आहे. जिरं ओवा घरचाच मसाला टाकल्यामुळे ना मस्त झाले.
इथं आमच्या अण्णा पण आईस्क्रीम काय अण्णा गारे गार खाताय ना?
हे बघा, हे आमचे अण्णा आहे, अण्णा मस्त गारीगार खात आहे खूप.
काय आहे? काय आहे? गारे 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 गारे. इथं पापड्या वाळत टाकलेल्या आहे मस्त. बघा तांदळाचे पापडे वाळत टाकायचे आहे, टाकलंय काही. हे बघा मस्त गोल गोल. ऊनच खूप लागतंय. इथं आजी बी गारे गार खातीये.
या खिशी घेऊन झाली आमची वाली, मस्त एक पातेली भरून घेतलं होतं ना.
तुझं खाऊन झालं का?
आता दुसऱ्या खिशीला मी पाणी ठेवते, म्हणजे तोपर्यंत थोडं पीठ शिल्लक होतं ना, मग आधीच मस्त पीठ बीट अंदन करून तयार करून ठेवलं का मग पटकन होतं.
आता दुसरी खिशी घ्यायची. इथं सगळं टाकलंय. मीठ टाकते का?
मग हे बघा दुसऱ्या पाण्याची तयारी पण केली आहे. हे बघा दोन मशीन होते ना, तर मग दोन्ही मशीनवर आहे ना आम्ही हे बघा मस्त देवपूजा केली आहे. बारा दिवसापासून आहे ना आमच्या घरात देवपूजाच नव्हती ना, खूप छान असं खूप विचित्र वाटत होतं, पण खरंच ना असं पाळावं लागतं ना, मग ते त्याच्यामुळं देवपूजा पण केली नाही. तर आज मस्त आमच्या पापड्या झाल्या आणि मस्त देव संध्याकाळच्या वेळेला आहे ना मस्त सगळे देव सगळे भांडे सगळे स्वच्छ धुवून घेतले आणि मस्त देवपूजा केली आहे. हे बघा मस्त दिदीनीच आवरलं आहे सगळं. आणि देवपूजा झाल्यावर किती छान प्रसन्न वाटतं ना. संध्याकाळच्या वेळेस मस्त दिवेला दिवे लागले की खूप मस्त पॉझिटिव्ह वाटतं. आणि बघा हे रिंग ज्या आणल्या होत्या ना मी दिव्यात ठेवायला, तर त्या अष्टलक्ष्मी दिव्यामध्ये ना माझं असं एक साईड काळं होऊन जायचं ना, मग मी त्या रिंग घेतल्या होत्या ना, खूप छान आहे त्या. असं मस्त मध्यभागी ते ठेवलं का मस्त दिवा जळतो त्यानी. आणि हे बघा असं मस्त धूप लावली आहे आणि इथं हा तुपाचा दिवा प्रज्वलित केला आहे मी. तर रोज संध्याकाळी तुपाचा दिवा प्रज्वलित करतो. ही बघा ही माळ आहे, ह्या माळेने मी माळ जप करते आणि मस्त बघा खूप छान वाटतंय. देवपूजा केल्यावर एक घरामध्ये एक खूप वेगळीच प्रसन्नता येते. आणि सर्व पुसून काढलंय मी इथं. आणि हे बघा आता दरवाजात आहे ना संध्याकाळी काल अमावस्या होती ना, तर मग मी असं वाटी धूप घेऊन त्यावर लवंग कापूर आणि दालचिनी आणि पिवळी मोहरी टाकून असा मस्त धूप पेटवला होता. तर सगळ्या घरामध्ये फिरवून घंटीचा नाद केला आणि त्यानंतर मग फिरवून झाल्यानंतर मी दरवाजात ठेवला. आणि हे बघा हा मनी प्लांट आहे ना आत्ता लावला होता मागे, तर खूप छान असं मस्त झाला आहे. पानं बघा खूप टवटवीत.
आजीना उद्या पुरणपोळ्या बनवायच्या आहे ना पाडव्याला, मग ना मस्त ते गहू मांड्यांचं पीठ असतं ना ते चाळतीये असं, आणि दळून आणले मग अशी ना, मग ते चा चाळून घेते ते, मग कोंडा निघून जातो आणि पोळ्या मस्त येतात म्हणून. आणि इथं आता भात झालेला आहे, चपात्या केल्या आजीने आणि आता मी फक्त भाजी बनवते मस्त.
माझी आजीला उद्या मांडे करणार आहे मस्तपैकी. आम्ही खूप दिवसांचे आम्ही बनवतच नाही. आम्ही ना आजी मस्त आता मांडे बनवतीये आणि आम्ही ना असं कधी मांडे म्हणजे घरी बनवतच नाही, मोस्टली पुरणाच्या पो छोट्या तव्याच्या पोळ्याच बनवतो. पण मग आजी आलेली, आजी म्हणे मी बनवते म्हणे, मोठे असे मांडे असतात ना ते वाले मांडे बनवणारे छान लागतात ते पण. तुमच्या घरी पण बनवत असतील तव्याच्या पोळ्यांपेक्षा ते मांडे छान लागतात मस्त खापराचे. आता मी मस्त पनीरची भाजी बनवते. दिवसाचं पनीर बनवून ठेवलं पण भाजी बनवायलाच टाईमच नव्हता. रोज घाईघाईमध्ये टिफिन बनवायचा असतो, त्याच्यामुळे मग राहून गेलं. मी आता आहे ना पनीरची भाजी बनवते. याच्यामध्ये टमाटो आणि कांद्याची पेस्ट टाकलेली आहे पाणी हे करण्यासाठी. पाणी थोडंसं येऊन जाईल, मग त्याच्यात मसाला वगैरे टाकू. इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, मटर काढून ठेवलेलं आहे, तर मसाले रेडी आहे. पनीर असं बनलं आहे, त्या दिवशी दाखवलं होतं. त्याच्यातलं पाणी पूर्ण गेलं आहे. सुहानाचा मसाला आणलेला आहे, इथं दोन पॅकेट आणलेले आहे. हे पाणी ना काबर सफेद दिसतंय कारण मी ना हे टमॅटो आणि कांदा बारीक केला ना, मग त्याचं ते हे करून टाकलं ना, म्हणून ते पाणी तसं दिसतंय. आणि मी थोडं डाळीचं पीठ पण टाकते, कारण आहे ना म्हणजे थोडंसंच टाकते, जास्त घेतलेलं आहे. कारण आहे ना हे पाणी जे राहतं ना टमॅटोचं आणि कांद्याचं ते असं एक साईडला येतं ना, मग डाळीचं पीठ आणि ते पाणी असं शोषून घेतं, म्हणून मी ते घेतलेलं आहे. आता इथं पनीरचा मसाला काढलेला आहे. पनीर पण आहे बघा मस्त झालेलं आहे. आता भाजी मस्त टाकली मी, बघा तुम्ही बघू शकता मस्त तयार तरी आली तिला मस्त. मध्यम गॅसवर ठेवलेली आहे, नवीन कढईमध्ये बनवली मी भाजी मस्त. तर पनीरची भाजी झालेली आहे. मी मस्त त्याला आता कोथिंबीर टाकलेली मस्त कापून, हे बघा. आणि इथं अक्काने ना पुऱ्या बनवलेल्या आहे, पुऱ्या आणून दिलेल्या आहे. आणि मस्त आता पनीरची भाजी पण झालेली आहे बघा मस्त. इथं मस्त पनीरची भाजी आणि हिने बनवलं हे पुऱ्या बनवल्या अक्काने, त्याच्यात श्रीखंड श्रीखंड पुरी बनवली होती, मग तिने पुऱ्या श्रीखंड आणून दिला. आणि इथं पाणी पालकची पनीरची भाजी पण झालेली आहे, मस्त आहे बघा.
इथे हे बघा सगळे बसलेले अक्का, ही आमची बाई आहे.
त्याने
थांब का, ही बाई आली आहे. बाई असं कर कर असं कर ना तू.
कोणी
ही आजी आहे आपली. आणि हे बघा मस्त सगळं बसलेलं आहे इथं. आणि माझा पण स्वयंपाक झालेला आहे.
थोडं पीठ आहे बघ, खरा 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 नाही तर अशा हे पडत आहे. बरं मी पातळ पातळच
नाही तर मग आहे मावाला त्याच्या त्यानं गाळून घेते, दुसरं घालीन मी उद्याच दिवस. आता तुम्हाला चाफीड बसल्यापेक्षा
हे फडकं ठेवेले मी, पण कपाटात गावसावं लागेल मला.
पण मग जाऊ दे, चाफीड बस.
तर भाजी भाजी टाकलेली आहे आणि इथं आजी पण ते चाळती आहे. तोपर्यंत आज आज आम्ही नागलीच्या पापड्या पण बनवल्या आहे आणि खूप छान बनवल्या मस्त. तो पण व्हिडिओ मी आधी ॲड करणार आहे. आणि आता मी ना आज काय काय पार्सल आले आणि खूप छान छान पार्सल आहे, तुम्ही बघा आता. खूप छान आहे पार्सल, दाखवते मी तुम्हाला. बघा हा पार्सल आलेले ते बघू आपण. उद्या गुढीपाडवा आहे ना, मग मम्मीनी ना ही साडी मागवली आहे. बघा किती छान कलर आहे, मला तर खूप आवडली. मस्त सिम्पल आहे, पूर्ण प्लेन साडी आहे. हे बघा मी ऑनलाईनच मागवली आहे. आणि तिचा ब्लाऊज पीस असा असा आहे, हे बघा असा निघाला आहे, मस्त आहे. मम्मी मस्त बोटनेकच ब्लाऊज शिवते, याच्यावर बोटनेक ब्लाऊज छान दिसतं तिला. आणि खूप मस्त आहे साडीचा सूत पण म्हणजे असं एकदम सिल्की सिल्की खूप छान आहे, मला तर आवडली. तुम्हाला पण आवडली का नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सेकंड वालं पार्सल आहे हे हे ना उद्या परवा सोमवारी ना स्वामींचा प्रकट दिन आहे, तर प्रकट दिनासाठी स्वामींना मस्त हे घेतलेलं आहे. बघा आपल्या स्वामींसाठी खूप छान आहे बरं काही, खूप सुंदर. मला तर आलं, मला माहीतच नव्हतं हे मागवले मम्मीने. खूप सुंदर, मला आल्या आल्याच कळून गेलं काही प्रकट दिनासाठीच मागवले. सिंहासन आहे, खूप छान आहे, एकदम मस्त आहे, मला तर खूप आवडलं. मस्त इथं हे छोटे छोटे फुलं आहे, इथं असं हे लेस, खूप मस्त आहे. तुम्हाला पण आवडलं तर नक्की सांगा ना. आपल्या स्वामींचा आवडता कलर पिवळा आहे आणि पिवळ्याच कलरचे ते पण बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त आहे. त्याला नेट आहे पाठीमागून आणि त्याला हे असे स्टँड पण आहे असं असं ठेवायला. आणि प्रकट दिनाचा व्हिडिओ पण येईल तुम्हाला मस्त, तेव्हा दाखवेल मी आपले स्वामी कसे बसतील याच्यावर, खूप छान दिसतील ते. आणि तिसरा आहे हे का ग मम्मा, याच्या हळदी कुंकू भरायचं का?
हा हा हळदी कुंकू हा छोट्याच
पण कशात एवढं एवढंच देतं. हे पावलं आहे आपल्या लक्ष्मीचे पावलं आहे, महालक्ष्मी आईचे पावलं आहे.
महालक्ष्मी आईचे पावलं.
बघा बघा किती सुंदर आहे बघा, त्याची एम्ब्रॉयडरी, त्याच्यावर लावलेले स्टोन किती सुंदर आहे बघा.
दोन्ही असे सम सोबत धरायचे दोन्ही पण असे.
हे बघा हे त्याच्यावर असं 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 ठेवायला मस्त, खूप सुंदर आहे. हे बघा हे अजून एक आहे, हां, हे बघा किती सुंदर दिसतं बघा आता, किती सुंदर आपल्या महालक्ष्मी आईची पावलं आहे. मस्त हळदी कुंकू, नाही हळदी कुंकू, त्याचे खूप छान एम्ब्रॉयडरी बघा तुम्ही किती भारी त्याच्यावरती. हे पण ऑनलाईन घेतले ना ग. हम्म, हे बघा मस्त आहे. तुम्हाला आवडले का नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला लिंक देऊ आम्ही. खूप छान आहे, खूप सुंदर असं प्र मस्त वाटतं ते बघितल्या बघितल्या असं वाटतं साक्षात महालक्ष्मी आईचे तिचेच पावलं आहे. आणि आजचे होते हे पार्सल असे, तुम्हाला आवडले का नक्की सांगा.
बसन दाखव तिथे बसन.
कुठे आहे?
आपल्या स्वामींसाठी महालक्ष्मी.
आणि हे ना बसन आहे असे छोटे बघा, आपल्या स्वामींसाठी महालक्ष्मी आईसाठी, म्हणजे असं काही खूप छान आहे बघा. हे पण ऑनलाईनच मागवलेले आहे. किती आहे? एक दोन तीन पाच सहा आहे, सहा. खूप छान आहे बघा. त्याला मस्त साईडने असे मागच्या वेळेस मागवले होते ते थोडे छोटे होते आणि त्याची डिझाईन पण वेगळी आहे. त्याला साईडने असे हे होते, त्याचे असे मणी होते आणि याचे गोल गोल आहे. हे बघा किती सुंदर आहे, हे बघा मस्त आहे. हे पण छान, हे पण ऑनलाईनच मागवलेले आहे. मस्त आहे, सगळं छान आहे. मला तर हे तर खूपच जास्ती आवडलं, मस्त स्वामींसाठी मस्त. तुम्हाला व्हिडिओ येईलच तसा छान आहे.
त्याच्यातली याच माफी शिफ्ट हे टाकते मला स्वामींचा फोटो मस्त आहे.
तुम्हाला हे सगळे पार्सल कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे चार पार्सल आलेले, हे ना पंधरा दिवसापूर्वीच ऑर्डर केलेले होते आणि मग ते आले येऊन भर दोन तीन दिवस झाले पार्सल येऊन. तर ते आम्ही आधीच ओपन केले का चांगले आले का नाही ते बघण्यासाठी. तर एकदम सुंदर आले. काही काही प्रोडक्ट खूप म्हणजे हे प्रोडक्ट तर खूप छान आलेले. आणि तुम्हाला हे सगळे पार्सल कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उद्या याची पूजा करणार आहे, तर आजच आम्ही देवपूजा पण केलेली आहे, तुम्हाला मी सांगितलं होतं. त्याच्यामुळे आज आज मी सर्व आवरलं इथलं, तुम्हाला तुम्ही बघू शकता. हे बघा मी सगळं आवरलेलं आहे. पडदे पडदे वगैरे भांडे देवाचे सगळे घासलेले आहे. हे बघा पडदा वगैरे धुवायला टाकलेला आहे आज इथला देवाऱ्याचा. आणि मस्त नवीन सगळे कपडे, बारा दिवस झाले होते असं धूळ येऊन जाते सगळं. आज सगळं फरचा वगैरे पुसून इथले जाळं वगैरे झटकून सगळं आवरलेलं आहे.
आणि मस्त आवरलंय बघा मी इथलं. हे बघा भांडे मस्त तांबे आणि ते घसून सगळं आवरलेलं आहे. बघू शकता तुम्ही कसं आवरलंय कमेंटमध्ये नक्कीच. आणि सगळीकडं आज सडा सडा पण टाकलेला आहे मी आणि मस्त आवरलेलं आहे बघा. तुम्ही मी इथं दाखवते मस्त. हे बघा मस्त उमरा लेपन केलेलं आहे, छान केलेलं आहे मस्त.
हे सगळं सध्या मीच आवरलं आहे.
आणि हे सगळं आता मीच आवरलेलं आहे, देवपूजा सगळं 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 मी आवरलं आहे. उमरा लेप पण केलं आहे. परत आता स्वयंपाक पण झालेला आहे. आता साडेआठ वाजलेले आहे, आता जेवणच करायचं आहे. तर तुम्हाला सगळे पार्सल कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. तो अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया परत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.